हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. बघा आमच्या इथं काय चालू आहे, गावठी सँडविच.
माझ्याकडे दाखव पण.
आणि किती मोठी हिरोईन आहे, नका दाखव तुझ्याकडे, नको दाखवायला.
दाखव ना.
तू म्हणले का नाही म्हणल्यानंतर नाही आहे ना पिल्ल्या.
मग दिसते.
सांगा ना कशी दिसते मी पिल्ल्या. जानू एका प्लेटीमध्ये ना, ए हा नवा तवा आहे, नवा म्हणजे तो एक बिघडल्यानंतर मी जो घेतला होता परत तो आहे का?
तो शोधीला तो फेकून.
फेकून दिला नाही,
मग भांगारमध्ये कोण इकला? इकला भांगारमध्ये.
काय मलाच आठवत नाही. 2-3 तवे झाले.
दिसलं ना.
शेवटी त्या दिवशी घ्यायचा होता तर नाही घेतला.
अरे मम्मी दिला.
त्यांना दार लावून ये ग, हे बाटवावरचे किडे लय येऊ राहिले.
या पाव खायला.
अगं पिंजरे नुसती हिंडू नको मध्ये.
भारी का?
ऐक ना, तुम्हाला आहे ना हे मध्ये भरून दे फक्त आणि चाट मसाला लावून दे. असं थोडासा नॉर्मल टाकायचं चाट मसाला. काय रे
बस केवढे?
त्याच्यात किती शिल्लक?
तीन.
मग अजून 2 कर ना, 2 ठेव ना. जानू एक प्लेट घे.
पेटवला का?
हा
पेटवला तर मी देणार होता तुझी.
ताडीची पेटी. आणि ना बटर नाही फेकलं
बस झाले एवढे लय होते इथे.
बस, चल चालतंय. सीता ये ना पुढं, जवळ ये ना. ऐक ना, चाट मसाला आधी भाजी लावायची आणि मग चाट मसाला.
वरून थोडा टाकायचा.
चटणी उरली तर
लई दिवसापासून आहे ना असे घरच्या घरी आपले गावठी सँडविच बनवायचे होते. ओरिजिनल सँडविच बनायला लय माल मटेरियल लागत. चला म्हणलं आज योग आला.
मम्मी,
ओ
चटणी उरली तर देशील तर मला नक्की.
होय होय दिन घे धर. याच्यामध्ये ठेवतो काढून. हा
पाव उरले नाही तर एक बनवते काहीतरी.
काय बनवतो, वडा?
वडा नाही, हा वडा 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 नाही का चटणी टाकायची मग माझ्याकडे.
हा तूप वितळून टाकू का असंच टाकू रे?
तसं ते टाकलं का?
वितळवते ना तसं लय पडले तसं.
नको ग.
एवढं पाच पाच तेलाचं कुठं खायचं, लय बी तेलकट नाही.
तेल थोडी दे तूप. मम्मी, तेल पण माहिती नाही, तूप पण माहिती नाही का
ए सांडस
तिथं.
खायला म्हणलं ना पोरांच्या जिभेला बी चटक आहे जास्त आणि माझ्या पण जिभेला जास्त चटक आहे. पण त्यांच्या फादरला असं काही केलेलं आवडत नाही. दणकून सणकून भाकरीन कालवण बस. त्याच्यामुळे ते घरी नाही येतात. ते MP ला गेले होते, आले परत गेले. त्याच्यामुळे पोरांना म्हणलं पप्पा घरी नाही तर आपल्याला जसं जसं वाटतं ना तसं तसं बनवून खाऊ.
जानू फोन आल्यावर सांग बरं का.
<laughs> नाही रे, तेच म्हणले.
काय?
म्हणे तुम्हाला वडे आणायला सांगितलेले, मी ऑर्डर दिली तिथं पिल्याला जाय आणि 5 वडे आण म्हणे, बटाटा वडे
कोणाला सांगितलं होतं?
विलास मामा.
विलास मामाला आणि पावन वडे खा म्हणे. मग मी नंतर त्यांचाच फोन आला, तो असं म्हणला की भाजी लय पातळ झाली. मग म्हणे बनव तुम्हाला जे काय बनवायचं ते. हे तर लय माकडे बाई, माकडे बंदर.
मला आवडत मम्मी सँडविच.
Oh my God, oh oh no, सारं सांडलं असतं.
तू उद्या कुठं जाणार आहे का?
फुलतांबा कोण तिला विचारतोय, मला विचारतोय?
तुला तुला.
हा, आणि उद्या होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे. माझ्या परस्पर माझं नाव तिकडं गेलेलं आहे आणि मला फक्त यायला लावलेलं आहे. त्याच्यामुळं ते होम मिनिस्टर कोणाचं कार्यक्रम आहे कोणाचं नाही ते नाही माहिती, पण गेले तर नक्कीच व्हिडिओ काढी ना.
मम्मी ऑर्डर दिसायला पाहिजे.
ऑल the best. तिथं 1760 बाया असतील माझ्यापेक्षा हुशार हुशार. मी कशाची जिंकते ग बाई, जाऊ दे, मन नको मोडायला. कुठल्या ना कुठल्या मार्गाने आनंद फक्त आहे ना घेण्याचा प्रयत्न करायचा.
आणि हा ते दिसला ना त्याला बक्षीस भेटणार आहे.
जिंकून त्याला बक्षीस भेटणार आहे.
मग
काय रे या तव्याला काय झालं रे, असं वास का मारते?
नॉनस्टिक येते.
ओ काय नॉनस्टिक असं, नॉनस्टिक असतं का? ओरिजिनल नॉनस्टिक थोडी ते.
गॅस कर ना कमी.
केला ना.
सांगूच तेल तशापासून म्हणते तुपापासून गरम.
मी एकदा असं सहज करून पाहिलं होतं बरं का वडे करताना, एवढं भारी लागलं होतं ना, ज्याचं नाव तेच आहे ना रे पिल्ल्या.
ए पण चालून
जानू प्लेट घे, गरम गरमच छान लागतंय ते. मसाला चाट मसाला लय नको टाकू हा.
पातळ पातळ लागणार.
<laughs> मलाच नाही आवडत ते.
त्याच्यामुळे मी मम्मी त्याच्यामुळे मी पाव सोडून सँडविचला पाणी घेते प्यायला तर सोबत.
वैष्णव तेव्हा तू मला बनवून दिलं होतं, जास्त तूप टाकलं होतं का?
बरं झालं का?
काय सांग ना, टाकलं होतं का? मग कमी तेल टाकलं होतं का?
तूप न टाकलं, मी तेल टाकलं होतं.
काय माहिती आता हे कसं लागतंय, पण मला वाटलं रे तुपाने जास्त खरपूस खरपूस लागल.
लागलं.
हे लावतच नाही मी डायरेक्ट ती.
मग
नको ते लावायला, लय पातळ वाटत त्याच्यात.
कोणाचं ते चाट मसाल्याचा?
हा.
आता लोक तर म्हणते चाट मसाला लय भारी लागत.
काय जायला ती.
ए जाय प्लेट घे, ऐ जाय मग गणपतीच्या आरतीला जायचंय ना, धर घे तुला प्लेट पटकन.
हा. बिळी ठेवले.
मला पण यायचं आरतीले.
आज मला भेटणार आहे.
मोदक आहे का हे? मला बी करावं लागतील राव.
कधी?
करीन ना.
घेऊ का मग आरती परवा दिवशी?
परवा दिवशी कोणता वार? उद्या नाही करून देणार हा, उद्या मला जायचंय.
मला पोरं म्हणते एक दोन दोनदा म्हणलं, एक दोन आरती घे.
जाऊ दे एवढ्या आग्रहाने.
आणि मग मी परवा दिवशी कर ना.
परवा दिवशी नक्की करेन.
पर
परवा दिवशी घेऊ का?
अरे बाबा पिल्ल्या, ते मोदकाचं काम काय आहे असं साधं सोपं नसतं.
लय अवघड असतं.
घेऊ का नको मग असंच?
साचा भेटतो का चितळीला?
ते काय काय भेटतं काही येऊ. मी काय म्हणतो का ग?
काय आपलं गाव लय भंगार आहे, काय ती भेटत नाही.
मी काय म्हणतो?
काय म्हणतो बोल ना.
अरे घेऊ का नको फक्त विचार, परमिशन.
मोदक केल्यानंतर.
परमिशन काढ तुझ्या आधी. कसं आहे कसं झालं?
भारी.
मोदक बिदक केले ना मग घे, दिली तर घे, बळच नको.
नाही नाही, मला म्हणते.
हे मोदक दिले ना आम्हाला आरती द्या ना असं काही नको देवाच्या नावाने.
काय मग खाली पडलेलं आहे ते आता.
ए एवढ्यात भागन का काही बनवावं लागेल रे तुम्हाला परत?
काय बाका दिसला काय तुला?
हा ना.
हो ना.
मला नाही, मी नाही खात, मी दोन तीन दोन खात.
अरे पण परत म्हणले मम्मीने स्वयंपाक नाही केला, पप्पा आम्हाला नुसतं हे केलं ते केलं, म्हणजे त्या पप्पाने तिकडून माझ्यावर फायरिंग करू दे.
मी तर एकच खाऊ. <laughs> डोळे मारायचा.
हम्म?
डोळे मारायचा मोबाईल मधून. हा.
काही नाही बरं का, बटाटे चटणी उकडून घेतली, ते बटाटे उकडून घेते आणि फोडणी देऊन चटणी केली. फोडणी म्हणजे फक्त मिरचीला दिली.
काय मिरच्या टाकल्या मम्मी.
तिखट लागतंय लई.
मग.
तिथं काय कशी ती कशी तुला माहिती.
जाऊ दे, उद्या पोट साफ करून निघ. अरे तिला अगोदर आहे, खाती पण नाव पण ठेवते, मला माहिती आहे ती कसली.
मी काय म्हणजे भूत आहे का खायला पहिले खाऊ.
दम ना. तवा घ्यायची लई इच्छा होती रे, त्या दिवशीच घ्यायचा होता, पण लई महाग महाग सांगत होते आणि एक तर पप्पाला कामं नव्हती, त्यामुळं मग मला एक मन असं झालं नको पैसे नासायला, त्यामुळं नाही घेतलं. नाही तर त्या दिवशीच तवा आला असता. पप्पा जर कामावर असते ना त्या दिवशीच तवा आला असता. राहते नव्हतं गेलो का रे आम्ही?
प्युअर ओरिजिनल नॉनस्टिकचा कितीला?
ओरिजिनल होता तो, 900 म्हणत होता, तर 50 एक रुपये कमी केले असते फक्त, लय नसते केले.
हम्म.
नाही का पप्पा नाही तर आम्ही भारी भारी खातोय.
आता परवा दिवशी नाही तर उद्या डोसा करेल हा. डोशाची डाळ भिजायला घालायला आण म्हणलो त्याला सकाळी, पण या पोट्याने नाही आणली ना.
मला सांगायचं ना.
आणली पण आता आणली, सकाळपासून भिजली असती.
आणि आता त्याला
एक खाय गरम गरम. या सगळ्यांनी सँडविच खायला म्हणजे गावठी सँडविच, त्याला काय पत्ता नाही जास्त.
तिथं सँडविच. आमचं.
उरली.
हा, उरली. का वैष्णव, भाकर विक्री करायची आहे का?
मला भूक नाही.
भूक नाही तुला ग?
हाय.
आहे का?
हा.
हे गरम गरम खाय ना. बंद केला कॅमेरा?
नाही.
असं बस की, असं बस ना, तिकडे कॅमेरा दिसू दे ना कसं झालं कसं नाही. ते नाही का टीव्हीच्या शो मध्ये काय काय नसलं चांगलं झालं तरी ना, हे बघ एवढं भारी झालंय, अप्रतिम.
बिग बॉस मध्ये ना.
बळच. <laughs> ए, नाव नको घेऊ त्या बिग बॉस शोचं. आई, सॉरी सॉरी सॉरी, पुरीन घेतलं म्हणून मी घेतलं. त्या शोचं नाव घेतल्यानंतर कोणी कोणी म्हणतंय चॅनल डिलीट होऊ राहिले. मी व्हिडिओ काढलेला डिलीट करून टाकला. डिलीट नाही, प्रायव्हेट केला. डिलीट आता चुकून पण नाही करणार. डिलीटमुळे माझं केवढं नुकसान झालंय हे मला चांगलं लक्षात आलंय. आधी जर असं माहिती असतं ना, खोटं नाही सांगत, मला 5000 रुपये घाटा तोटा आलाय. कधी नव्हे ते आलेले पैसे. छान झाले तुला.
आणि आपण ह्या मी पण बनवते व्हिडिओ.
खरंच. ओय.
तू गप ना ग.
ऐकतच नाही ती.
चुप बस.
इथे बटर का काय असतं ते एकदा आणलं होतं ते, त्याच्याने भारी लागलं असतं ना, है ना? होय.
अच्छा, वास मी काढेल.
पुढं सरक, गरम गरम आहे तोवर खाऊन घे. जानू, हे पाहिलं का? काढ डालूंगी, जल्दी से खा के ले.
लेती हूँ ना मैं, मुझे ज्यादा आवड़ता है.
गार नाही आवडता वो, गरमच चांगला लागताय.
मुझे ज्यादा आवड़ता है, मुझे ये भी दे सबसे बेस्ट है.
<laughs> जिभेले चटका भेटताय. मी बी मालवणी आणि मी हिंदी. पोटभर खाऊन घ्या, मी भांडे घासते, आरतीला येते मस्तपैकी.
मम्मी, ह्या बाय मी पण बनवलं. ह्या बाय.
ए, मोदक बनायचं साचा जर असं भेटला ना, आणणार आहोत. मग जास्तीत जास्त मोदक बनवते त्या हाताने, कसं लय टाइमपास होतो.
चॉकलेट मोदक बनवला सातशे जर भेटला.
जमन ना.
ये ना, मैं सोपे.
हा. बाकीचं ते काही असू दे, मग साचा असलं ना, बिस्किटाचे कशाचे कशाचे तयार करता येते.
हाय मम्मी, हाय मम्मी, हाय मम्मी.
तर अगो बाई, हे सँडविच झालं का? सँडविचचा बाप झाला. हे कोणच्या पोटचं सँडविच आहे पिल्या बघ. बाबा बाबा बाबा, त्याचं ढेबरी निघली बाहेर. घे खाऊन, हात धु त्याच्यामध्ये आणि खाऊन घे.
लय भारी लागतं बरं का. नुसतं असं पावाला तूप लावलं आणि त्याच्या आतमध्ये भाजी जरी भरली आणि असं फ्राय केलं का लय भारी लागतं, म्हणजे लय.
अरे मम्मी,
एकदा करून बघा, खाऊन बघा. ओ आणि याला जर बेसन पीठ लावून त्याला सोडलं तर झाला पाववडा, है ना रे?
हे तर पाव
है ना?
हे मम्मी, हे नाही तर सामने मिरची लावली ती.
ओ म्हणजे
ते ह्या बाई मिरचीचे हात होत्या.
हा.
ह्या बाई, तुझी मिरचीचे हात तू लावले सामनेला.
हे ते नाही का नवरात्रामध्ये हे केल्यासारखं लागू राहिलं ना, वास येतोय ना.
हा.
भगरीचे थालपीठ आहे ना वैष्णव?
हम्म. हम्म.
जायला राहते ती.
काय?
त्याच्यामुळे वाचते.
तूप जळालेला रे.
हम्म.
जाऊ दे, तवा कधी तप दिला ते कधी नाही काय माहिती. आता याच्यावरती मला नाही वाटत डोस्याचं सारण भिजायला घालायचंय तर होईल का?
हम्म.
मी तर नाही खाणार भाऊ डोसा.
नाही खाणार?
चालू होतं मग.
का मग?
हे तिखट चालेल त्याच्यावर तिखट लागलं.
काय डोसा काय आता करायचा आहे का तुला म्हशी?
म्हणजे म्हशी नाही,
मग
एवढी लाड म्हैस असते ना त्या असत्या.
बरं चला बाय सगळ्यांनी, या आमचे गावठी सँडविच खायला. पिलो करे बरं.
हा, मी जाते.